ही परिस्थिती फक्त कल्याणपुरतीच नाहीये, तर मुंबईतील मुख्य रस्त्यांवर सुद्धा खड्डे पडलेत. मात्र अंतर्गत रस्त्यांवरही खड्डे पडलेले आहेत. विक्रोळीतील कन्नमवार नगर इथं रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
मुंबईतील मुख्य रस्त्यांवरती जशा पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत तसेच मुंबईतील अंतर्गत रस्त्यांवरती सुद्धा खड्डे पडलेले आहेत. आता मी कन्नमवार नगर या ठिकाणी आहे. या ठिकाणचा जर रस्ता बघितला तर या रस्त्याची चाळण झालेली आपल्याला पाहायला मिळाली. ते जवळपास तीन ते साडेतीन फुटाचे खड्डे हे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि या सगळ्या संपूर्ण रस्त्यावरती अशाच पद्धतीचे हे खड्डे आहेत. त्यामुळे नागरिक सुद्धा त्रस्त आहेत. खास करून दुचाकी स्वारकांना याचा अधिक फटका जो आहे हा बसत असतो. हा हा रस्ता जर आपण पूर्णपणे बघितला तर या रस्त्यावरती अशाच पद्धतीचे खड्डे आढळतात. तर याआधी पडलेले खड्डे हे बुजवले गेलेल्याचे पॅच सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. त्यामुळे मुंबईतील नेमक्या रस्त्यांवरचं जे वास्तव आहे हे समोर येताना पाहायला मिळतं. ज्या पद्धतीनं मुंबईतील रस्त्यांवरती पैसे खर्च केले जातात हे ह्या ह्या खर्च केलेल्या खर्चाचं अशा पद्धतीनं जर उत्तर मुंबईकरांना मिळत असेल तर मुंबईकरांमध्ये एक संतप्त भावना जी आहे ही गेल्या काही वर्षांपासून आपण पाहतोय. मात्र प्रशासनाकडनं किंवा मुंबई महापालिकेकडनं याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा कधीच आपल्याला पाहायला मिळत नाही. ह्या खड्ड्यातनंच वाटचाल ही मुंबईकरांना सातत्यानं करावी लागते. त्यामुळे मुंबईतील अंतर्गत रस्त्यांवरती सुद्धा अशाच पद्धतीचे खड्डे आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण मोरेसह विशाल विशाल पाटील, N D T V Marathi, Mumbai.